नमस्कार. आज जागतिक जल दिन आहे, 22 मार्च 2025. पाण्याची किंमत त्यालाच कळते जिथे ज्याला पाणी मिळत नाही. हे बघा, आता मी थकून आली, बरोबर आहे? दाखवते तुम्हाला. आता जर मला पाणी नाही मिळालं तर काय होईल माझी अवस्था? प्रचंड वाईट होईल, बरोबर आहे? हे झाडं कापून राहिलेत, सिमेंटची जंगलं वाढत चालली आहेत, वन्य प्राण्यांना पाणी नाही आहे. मग ते पाण्याच्या शोधात माणसांच्या वस्तीमध्ये येतात, म्हणजे सिमेंटच्या जंगलात. त्यांची तुम्ही घरं घेऊन टाकली आणि मग ते आपल्या घरात घुसले तर त्यांचा काय दोष आहे? दोष आपला आहे. आपण आपल्या भारत मातेचा विचार करूयात. हा तिरंगा आहे माझ्या हातात, हा बघा. याच्यासाठी तर प्राण देऊ आपण, देतोच, प्रश्नच नाही. माझा हा तिरंगा आहे, माझ्या देशाचा, भारत माता माझे. त्याचं रक्षण करायला आपले मुलं, कारण मी 64 वर्षाची आजी पण आहे, म्हणून मुलंच म्हणेन, नातवंड म्हणेन माझी. ते आता तर खांद्याला खांद्या देऊन मुलीसुद्धा ते देशाची सेवा करायला बॉर्डरवर असतात, बरोबर आहे? आपलं हवाई विभाग याच्यात पण आहे, सैन्यात पण आहे, समुद्र सैन्यात पण आहेत. तर म्हणजे आहेत ना, स्त्रिया पण काम करून राहिले बरोबरीने, देशाची सेवा करतायत. समुद्रात कुठलं पाणी मिळणार आहे? खारं पाणी. मिलिटरीच्या लोकांना बर्फात जरी उभे राहिले किंवा याच्यात रणाव, सहारा रण म्हणा, कुठलंही राजस्थानचं रण, तिथे पाणी मिळणार आहे का त्यांना? तरी ते सेवा करतायत ना. नंतर आपले मिलिटरीचे बर्फात पण सेवा करतात ना, तिथे पाणी मिळतं का? मग एवढा बर्फ आहे आजूबाजूला काश्मीरला सगळीकडे, तरी पाणी मिळतं का प्यायला? रात्रंदिवस ते लोक आपल्या देशाची, भारतमातेची, आपल्या तिरंग्याची रक्षा करायला ते उभे असतात. मग आपलं कर्तव्य नाही का कुठलं, की आपण घरात तरी पाणी वाचवूयात?
जिथे जर तुमचं एका बॉटलवरती पाणी वाचत चालत असेल, तिथे 10 बाटल्या पाणी तुम्ही का वेस्ट करता? पाण्याचा वापर आपल्या घरापासून जर कमी केला आपण, आता सपोज नळ बिघडलाय आणि तो त्यातनं थेंब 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 पाणी गळत राहतं, किती वेस्ट होतं. तेच जर आपण नळ दुरुस्त केला आणि वाचवलं पाणी, तर थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतात ना. मग झाली ना, घरात बसून सुद्धा तुम्ही पाणी वाचवू शकतात. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावले तर पाऊस पडेल, पाणी वाचवता येईल. पाण्याचा साठा करून ठेवा. ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला मिशन ग्रीन अर्थ म्हणून आहे, त्यांचं नाव नाही आठवत, मुंबईत असतात, त्यांनी खूप छान व्यवस्था केली आहे. असं छतातनं पाणी पडतं ना, ते साठवून ठेवतात असे ते. मला वाटतं एका यूट्यूबला सुद्धा मी बघितलं होतं, वरतून असं पाणी पडतंय आणि ते असे माठ्याच्या याच्यात हे ठेवलेले आहेत, असं वरतून माठं लावत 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 असं पाणी खालती आणलंय आणि ते साठवून ठेवलंय. पूर्वी पण असंच करायचे, पाण्याचा साठा ठेवायचे. आता समुद्रामध्ये सुद्धा आपल्या जेवढे जेवढे शिवाजी महाराजांचे समुद्र आहेत, समुद्र किल्ले, त्याच्यात पण पाण्याचा साठा, गोड पाणी आहे, गोड पाणी बघितलं का तुमच्या लक्षात आलं असेल, हे कुठेच बघायला मिळत नाही. मग त्याच वेळेला पण शिवाजी महाराजांनी आपल्याला पाणी वाचवा म्हणून संदेशात दिलेला आहे. मग ते आपण का नाही करू, माझं असं म्हणणं आहे. ते माठांची गोष्ट करत होती ना मी, ते इतकं सुंदर दिसतं ना, ते यूट्यूबला कुठेतरी बघितलं होतं मी. नंतर ठिबक सिंचन योजना, झाडांना खूप पाणी टाकलं पाहिजे असं नाही आहे, ठिबक सिंचन योजनेद्वारे सुद्धा आपण पाणी वाचवू शकतो. अशा अनेक <coughs> उपाययोजना आहेत, त्या आपण का राबवत नाही, असं माझं म्हणणं आहे. आत्ता जर पाणी नाही ना वाचवलं आपण, ज्या घरात आजी आजोबा आहेत ना, ती नातवंड खूप लकी आहे. मी बरं का, ज्या घरात नातवंड हे आजी आजोबा म्हणजे 3 पिढ्या, आम्ही आजी आजोबा, आमची मुलं आणि त्यांची मुलं, हे जे आहेत ना, ती घरं खूप, तुम्हाला सांगते मी, खूप लकी आहे. पुढच्या पिढीचं आम्ही काही सांगू शकत नाही काय होईल काय नाही ते. आजी असतो आजोबा असतील की नाही शंका आहे मला.
सगळं वातावरण बदलत चाललेलं आहे. स्वतःच्या याच्यात अडकलेत सगळेजण कामामध्ये. ती पण एक गरज आहे म्हणा, प्रश्न नाही ते, तो दोष देत नाही आहे मी, पण ही शेवटची आमची पिढी ही शेवटची ठरणार. तर आमच्या पिढीने जर पुढच्या पिढीला शिकवलं का, त्यांच्या नातवंडांना शिकवलं की पाणी वाचवा, हे आपलं कर्तव्य आहे मेन. त्यामुळे आज आपण आजी आजोबा ज्येष्ठ नागरिकांनी एक हे करूयात, आपण प्रतिज्ञा घेऊयात की आपल्या नातवंडांना, ज्या घरातले आजी आजोबा आहेत त्यांनी आपल्या नातवंडांना पाणी कसं वापरायचं, कसं जपायचं, त्याची साठवणूक कशी करायची हे आपण शिकवायचं. आज आपण प्रतिज्ञा घेऊयात. या झेंड्याच्या याला साक्षीने मी आजपासनं एक प्रतिज्ञा करत आहे की मी माझ्या नातवंडांना पाणी कसं वाचवायचं हे शिकवायला सुरुवात करणार आहे. मी ऑलरेडी केलेली आहे, पण मी या माझ्या तिरंग्याच्या साक्षी ठेवून, तिरंग्याला साक्षी ठेवून मी आज ते प्रतिज्ञा करते आणि प्रॉमिस करते मी की मी माझं का मिशन ग्रीन अर्थ चालूच आहे, पण आता याच्याबरोबर आणखीन एक कचऱ्याचं पण आम्ही मिशन घेतलेलंच आहे मी हाताने. 64 वर्षाची आहे मी, पण मी जेवढं होईल तेवढं हे करतच असते, म्हणजे त्याचा वाचवण्याचं साठवणूक करतच असते, पुढच्या पिढीला देतच असते माझ्या नातवंडांना मी. दुसरी कोणी नातवंड असतील त्यांना पण मी सपोर्ट करते, सांगते, समजवते त्यांना, की झाडं लावते, झाडं जगवते. कोणाला काही हळदी कुंकाच्या वेळेला काही, मी हळदी कुंकात मानत नाही, परत सांगते तुम्हाला, पण कोणी आलं, कोणी मग स्त्री आली, पुरुष आली, तर त्याला एखादं आपली तुळस, पवित्र तुळस आपली ते देते, रोप देते. असे अनेक रोपं मी दिलेली आहेत आणि देतच राहणार. शेवटच्या श्वासापर्यंत माझं हे काम चालू राहणार आहे. असंच आता प्लॅस्टिकच्या बाटल्या एक बंद करणार आहोत. कचऱ्याचं अभियान सुरू केलेलंच आहे मी. नंतर मिशन ग्रीन अर्थचं चालूच आहे. आजपासून पाण्याचं पण तोही वसा घेते मी आजपासून. <laughs> त्याला बाहेर जायची गरज नाहीये, लक्षात घ्या तोय की आमच्याजवळ वेळ नाही, हे डोक्यातनं काढून टाका की आमच्याजवळ वेळ नाही. वेळ काढायला हवा. कुठलीही गोष्ट जर आपल्याला करायची असेल ना, तर पहिले निग्रह करा, मनाशी ठरवा की ही गोष्ट मला करायची म्हणजे करायची, मग वेळ कसाही काढता येईल. एक लक्षात घ्या, ही जर आपण करू ना, असे एक एक वसे घेऊ ना, तर पुढच्या आपल्या नातवंडांसाठी ते खूप, आपल्या मुलांवरती आपण हे संस्कार घडवले ते त्यांचा प्रश्नच येत नाही, ते त्यांच्या मुलांना घडवणारच, बरं का, प्रश्नच नाही. पण हे आपल्या आजी आजोबांचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. म्हणून घरातले आजी आजोबा सगळ्यांना आव्हान करते मी की आजपासून वसा घ्या आणि आपल्या नातवंडांवरती संस्कार घडवा. आता इथे एक प्रश्न येतो आणखीन आईवडिलांचा पण, की आम्ही घडवत नाही का संस्कार? अहो, तुम्ही आमचीच मुलं आहात, ते संस्कार तर घडवणार ना, पण तुम्हाला बाहेर जाणं भाग आहे. याचा मिसअंडरस्टँडिंग करू नका कोणी. नवीन पिढीला मी आव्हान करतीये हे की मिसअंडरस्टँडिंग करू नका. तुम्ही तुमचा वेळ देऊनच राहिलाय तुमच्या मुलांना, कारण तुम्हाला कमवणं भाग आहे. नाही तर तुम्हाला काय प्रॉव्हिडंट फंड का काय ग्रॅच्युएटी का काय मिळणार नाहीये. तुम्हाला आत्ता जे कमवाल ना त्याच्यातच तुम्हाला साठवणूक करून तुमच्या स्वतःसाठी म्हातारपणीसाठी ठेवावं लागणार आहे. म्हणून हे वाक्य वापरतेय मी, कारण गैरसमज होतात. आम्ही करत नाहीत का असे प्रश्न विचारले जातात मला यूट्यूबवरती पण. त्यामुळे नवीन पिढीला आव्हान आहे माझं, तुम्ही तुमच्या परीने करून राहिलेत, कारण तुम्ही आमची मुलं आहात आणि आम्ही घडवलेली तुम्हाला घडवलंय. आमच्या संस्कारावरती, आमच्या आयांच्या दुधावरती आमचा विश्वास येतो. कधी कधी आम्हाला वाईट वाटतं की असे का बोलतायत म्हणून. तर तुम्ही त्याची चिंता, तुम्ही तुमचे संस्कार घडवणारच हे 100% खात्री आहे, आमचा विश्वास आहे तुमच्यावर, आमच्या मुलांवरती आमचा. तर हा प्रश्न मनात येऊ देऊ नका कधीही. तर परत एकदा आव्हान करते सगळ्यांनाच मी, पाणी वाचवा, पाणी जिरवा, पुढच्या पिढीचा विचार करा नक्कीच. तर धन्यवाद. मी काही माझं यूट्यूब चॅनल Swati Aphale म्हणून आहे, त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि शेअर करा, कारण प्रत्येक माझ्या व्हिडिओला काय ना काय पॉझिटिव्ह हे असतात, माझे संदेश असतात पुढच्या पिढीसाठी, पुढच्या याच्यासाठी. आता ह्याच आठवणी तुम्हाला राहणार आहे आमच्या लोकांच्या. तर तुम्हाला मी सबस्क्राईब करायला सांगते, शेअर करायला सांगते. धन्यवाद एकदा परत. हा माझा तिरंगा आहे ना. धन्यवाद.